मी एका ब्रेड पाव विकणाऱ्या बाईकडे पाव बनवण्याचे शिकण्यासाठी कामाला राहिलो होतो. ती बाई रोजच फक्त खूप पातळ गाऊन घालून दुकानात माझ्यासमोर बसायची. फॅनच्या हवेमुळे वर उडायचा. मला तर त्यांच्याकडे पाहून खूप लाज वाटायची. पण त्या बाईंनी बनवलेले पाव खूपच चविष्ट लागायचे. त्यामुळे पावांची विक्री खूप होत होती. मला वाटत होतं की त्यांच्याकडे काहीतरी नवीन फॉर्म्युला आहे. म्हणून मी एके दिवशी त्यांच्या पाठीमागे लपत गेलो आणि पाहिले. मला तर खूप मोठा हादरा बसला. अचानक तिने तर गाऊन काढून फेकून दिला. तिच्या अंगावर तर काहीच नव्हतं आणि ती ब्रेडनेच तिच्या. खूप शिकून अभ्यास करून सुद्धा कुठेच नोकरी न मिळाल्यामुळे मी शहरातच काहीतरी कामधंदा शोधू लागलो. मी बाजारपेठेमध्ये वेगवेगळे व्यवसाय पाहत होतो. तेवढ्यात माझी नजर एका दूध विकणाऱ्या दुकानावर पडली. दुकानात दूध विकायला एक तरुण मध्यम वयाची बाई होती. त्या बाईने गाऊन घातलेला होता. मग माझ्या मनात आले की दुधाचा व्यवसाय तर चांगला आहे. मी दुधाच्या दुकानाकडे जाऊन त्या बाईला विचारणार होतो की काही दिवस मला दुधाचा धंदा शिकवण्यासाठी येथे कामाला ठेवा. पण अचानक माझ्या लक्षात आले की माझा मित्र बाळू अशाच एका दुधाच्या दुकानात काम करत होता. त्या दुकानात देखील एक मध्यम वयाची तरुण बाई होती. ती देखील असेच बाळू समोर गाऊन घालून बसायची. त्यामुळे बाळूला खूप त्रास व्हायचा आणि तो दिवसभर परेशान होऊन जात होता. नंतर त्या बाईच्या दुधाच्या व्यवसायाविषयी बाळूला असे काही माहीत झाले की त्याने पोलिसांमध्ये तक्रार केली. म्हणजे बाळूची मालकीण तळघरामध्ये लग्न झालेल्या मोठ्या छातीच्या बायांना डांबून ठेवायची आणि त्यांच्या अंगावरचे सर्व कपडे काढून घ्यायची व त्यांच्या छातीला दूध काढण्याची मशीन जोडायची आणि तेच दूध दुकानात विकायची. कोणालाही काही कळत नव्हतं, पण दुधाची चव चांगली लागत होती म्हणून तिचे दूध खूप विकत होते. पण माझ्या मित्र बाळ्यामुळे तिचं सगळं भांडं फुटलं होतं. तिचं सत्य पोलिसांसमोर आलं होतं. म्हणून मी दुधाच्या दुकानाकडे जाता जाता थांबलो आणि दुधाचा व्यवसाय नको करायचा म्हणून मनात ठरवलं. माझं नाव अमोल आहे. माझी घरची परिस्थिती बऱ्यापैकी आहे, पण मला लग्न करण्यासाठी काहीतरी काम करावे लागेल म्हणून मी शहरामध्ये काम शोधत आहे. काही अंतरावर गेल्यानंतर मला ब्रेड विकणारी माणसे दिसली. खूप लोक ब्रेड खरेदी करायला येत होते. म्हणून मी निर्णय केला की आता ब्रेड विकण्याचा व्यवसाय करायचा. पण त्या व्यवसायाची माहिती मला नव्हती म्हणून मी हा व्यवसाय शिकण्याचे ठरवले.
तेथील एका ब्रेड विक्रेत्याला मी विचारले की तुम्ही हा ब्रेड कोठे तयार करतात? त्यावर तो म्हणाला की आम्ही हे ब्रेड होलसेल भट्टीमधून विकत घेऊन बाजारामध्ये विकतो. मग त्या ब्रेड विक्रेत्याने मला त्या भट्टीचा पत्ता सांगितला. त्याने सांगितलेल्या पत्त्यावर मी गल्लीबोळीतून जाऊ लागलो. मग मी त्या ब्रेडवाल्याच्या भट्टीवर पोहोचलो, पण त्या मालकाने मला पाव बनवण्याचं शिकवण्यास मनाई केली. तो म्हणाला की आमच्याकडे या कामासाठी खूप मुले आहेत. मग मी नाराज होऊन त्याच गल्लीतून परत निघालो होतो. तेवढ्यात मला एका छोट्या दुकानावर एक मध्यम वयाची बाई ब्रेड विकताना दिसली. मग मी त्या दिशेने तिच्या दुकानाकडे गेलो आणि तिला विचारले की हे ब्रेड तुम्हीच बनवता का? त्यावर ती बाई म्हणाली की हो, हे ब्रेड मीच बनवते. त्या बाईचे छोटे दुकान असून देखील त्या दुकानात पाव खरेदी करण्यासाठी खूप ग्राहकांची गर्दी होती. मग मी त्या बाईला म्हणालो की तुम्ही मला पाव बनवायचे शिकवाल का? त्यावर ती बाई म्हणाली, हो शिकवेल, पण त्यासाठी एक वर्षभर तुला येथे फुकट काम करावे लागेल. मग तिने मला माझं नाव विचारलं. मी म्हणालो की माझं नाव अमोल आहे आणि तिला मी माझा पत्ता सांगितला. त्यावर तिने मला दुकानाच्या आतमध्ये बोलावून घेतले. मी जेव्हा त्या बाईकडे पाहिले तेव्हा तिने तर फक्त गाऊनच घातलेला होता. तिने घातलेला गाऊन खूपच पातळ होता. मी तर खूप अस्वस्थ झालो होतो, पण तरी देखील मी काम शिकण्यासाठी हे सहन केलं. मी जर तिला तिच्या गाऊनविषयी काही म्हणालो असतो तर तिने मला पाव बनवायचे शिकवण्यास सक्त मनाई केली असती. म्हणून मी तिला तिच्या पोशाखाविषयी काहीच बोललो नाही. पण तिचा तो पातळ गाऊन मला शांत बसू देत नव्हता. माझे लक्ष सारखं तिच्या मोठ्या आकाराकडे जात होतं. मग मी त्या बाईंना त्यांचं नाव विचारलं. त्यावर ती म्हणाली, माझं नाव श्रद्धा आहे. तू मला पाववाली बाई म्हणलं तरी चालेल. पण मला राहवलंच नाही. मी तिला तिच्या गाऊनविषयी बोललो. मी म्हणालो की बाई, तुम्ही एवढ्या गर्दीच्या ठिकाणी दुकानात हा गाऊनच घालून का बसतात? माझं असं बोलणं ऐकल्यानंतर पाववाली बाई माझ्याकडे बघून हसू लागली. तिचं हसणं पाहूनच मी तर घाबरलो होतो. ती एकटक माझ्याकडेच पाहत होती. आता ती काय बोलणार हे मी जीव मुठीत धरून ऐकत होतो. त्यानंतर ती बाई म्हणाली की दिवसभर पावाच्या भट्टीत खूप गरमी असते आणि दुकान सोडून मला दुसरे कपडे घालायला वेळ देखील नसतो, म्हणून मी हा सिंगल गाऊन घालते. मी तर फक्त आणि फक्त गाऊनच घालते. ती बाई स्पष्ट मला अशी बोलली. त्यानंतर मी तर तिला काहीच विचारले नाही. मग ती मला दररोज पाव तयार करायचं शिकवू लागली. अंगाने पूर्ण भरलेली तरुण मध्यम वयाची ती बाई मला पाव शिकवताना माझ्या तर खूपच जवळ उभा राहत होती. माझं सर्व लक्ष तिच्या गाऊनकडे जात होतं. यात माझा काहीच दोष नव्हता. मी होतोच की खूप तरुण. मी तर फक्त चोवीस वर्षाचा तरुण मुलगा होतो. त्या बाईचा नवरा दूरदेशी नोकरीसाठी होता.
तो वर्षातून दोन तीन वेळेसच घरी यायचा. त्या बाईला अजून मूलबाळ झालेलं नव्हतं. जेव्हा मला ती ब्रेडवाली बाई पाव तयार करायचं शिकवायची तेव्हा तर तिच्या हलक्याशा स्पर्शाने माझं मन खूप विचलित होत होतं. मी तर माझ्या भावनावर मोठा दगड ठेवून तेथे शिकत होतो. एके दिवशी मैद्याचे पोतं उचलताना पाववाली बाईच्या कमरेला लचक बसली. मी तिला तिच्या स्कूटीवर बसवून दवाखान्यातून आणले, पण तिची कंबर खूपच दुखत होती. घरात तिच्या कोणीच नव्हतं. तिचा नवरा असता तर त्याने कमरेची मालिश करून दिली असती. माझ्या तोंडापर्यंत आलं होतं की बाई, मी तुमच्या कमरेची मालिश करून देतो, पण मी तसं बोललो नाही. मला वाटत होतं की जर या पाववाल्या बाईला राग आला तर, म्हणून मी तिथे गप्पच राहिलो. घरी गेल्यानंतर त्यांना मी कॉटवर झोपवले आणि घराशेजारीच त्यांचं दुकान आणि भट्टी होती, तेथे पाव तयार करू लागलो. मी अजून एवढं चांगलं प्रशिक्षण घेतलेलं नव्हतं, म्हणून मी केलेले पाव खराब होत होते. ते पाहून बाई म्हणाली की अमोल, तू माझ्या कमरेची मालिश कर, म्हणजे मी लवकर बरी होईल. गिराईक देखील खूप येत आहे, त्यांना तू केलेले पाव आवडायचे नाही. पाववाली असं बोलल्यानंतर माझ्या तर अंगावर काटाच आला. तिला गाऊनवर बघूनच मला राहवत नव्हतं आणि ती तर आता मला कमरेची मालिश करायला सांगत होती. आणि बाई तर म्हणाली होती की ती गाऊन व्यतिरिक्त दुसरे काहीच घालत नाही, मग आता मी मालिश कशी करणार? मी पाववाली बाईला म्हणालो की बाई, तुम्ही तर गाऊन व्यतिरिक्त काहीच घालत नाहीत, मग मी तुमची मालिश कशी करू? पाववाली बाई म्हणाली की हो, ते पण खरं आहे अमोल, तू डोळे झाकून माझ्या कमरेची मालिश करून दे. मग तिने माझ्याकडे खोबऱ्याच्या तेलाची बाटली दिली आणि मग मी तिच्या कमरेची मालिश करू लागलो. मी गच्च डोळे मिटून घेतले होते. मी तसला वाईट मुलगा नव्हतो, म्हणून मी डोळे झाकूनच पाववाली बाईच्या कमरेची मालिश करून दिली. बाई मला जिथे सांगतील तिथे मी त्यांची मालिश करत होतो. मला मी तर गच्च डोळे झाकलेले होते. जवळजवळ तासभर मालिश झाल्यानंतर बाईंना बरे वाटू लागले. त्या दिवसापासून पाववाली बाई तर माझ्याकडे खूपच प्रेमाने पाहू लागली होती. दररोज मी माझ्या दररोज ती माझ्या खूप जवळ येऊन उभा राहत होती. एके दिवशी पाव तयार करताना त्या बाईने मला अचानक मिठी मारली आणि म्हणाली की अमोल, मला तर तुझ्यावर खूप प्रेम झालं आहे. मला तू आवडू लागला आहेस. मला माहीत आहे की माझं लग्न झालेलं आहे, पण तरी देखील मला तुझ्यावर खूप प्रेम आहे. अमोल, तू विचार कर, माझा नवरा वर्षातून एक दोन वेळेसच घरी येतो. मला प्रेमाची खूप गरज आहे. अमोल, तू माझ्याबरोबर लग्न कर. मी माझ्या नवऱ्याला सोडचिठ्ठी देऊन टाकते. अमोल, आता मी तुला माझ्या नवऱ्याची जागा दिली आहे. बाई असं बोलत होती, पण माझ्या सर्व अंगावर घाम फुटला होता. याआधी कोणीच मला अशी मिठी मारली नव्हती.
त्यात एवढ्या अंगाने गच्च भरलेल्या बाईने मला मिठी मारली होती. मला तर काहीच कळत नव्हतं. मी गुंग झालो होतो. मी त्या बाईंना या प्रश्नाचं काहीच उत्तर दिलं नाही आणि घरी निघून आलो. त्या बाईच्या दुकानाच्या दारात दररोज सकाळी खूपच मोठी लाईन लागत होती, कारण तिने तयार केलेले ब्रेड खूपच चविष्ट लागायचे. असेच काही दिवस आता माझे ब्रेड शिकण्यात जाऊ लागले. बाईंना मी आवडू लागलो होतो, म्हणून त्या मला सर्व काही कला चांगल्या पद्धतीने शिकवत होती. पण मी त्यांना त्यांच्या प्रेमावर कोणताच प्रतिसाद दिला नव्हता. माझ्यासाठी हे सर्व नवीनच होतं. मी माझ्या आई वडिलांची परवानगी घेतल्याशिवाय लग्न करण्यास तयार नव्हतो. पण मला त्या बाईच्या सहवासात राहून ती बाई मला देखील आवडू लागली होती. हळूहळू तिने लावलेलं प्रेम मला हवं हवंसं वाटत होतं. एवढे दिवस मी पाहत होतो की बाई ऑनलाईन काहीतरी औषध खरेदी करत होत्या आणि दररोज ते औषध घेत होत्या. पण याविषयी मी त्यांना कधीच विचारलं नाही. बाई ज्या दिवशी पाव बनवायच्या त्याच दिवशी लगेच त्या पाव विकत नव्हत्या. त्या दुकानात भट्टीत बनवलेले पाव रात्रभर घरात ठेवायच्या. मी विचार करत होतो की ताजी बनवलेली पाव बाई ग्राहकांना का विकत नाहीत, त्या आधी घरामध्ये का घेऊन जातात. मला तर वाटत होतं की बाई ते ऑनलाईन औषध पावामध्ये तर टाकत नसतील ना, म्हणून तर त्यांचे पाव एवढे विकत होते. मला सुद्धा वाटत होतं की काही दिवसांनी मी माझा ब्रेड बनवायचा व्यवसाय सुरू केल्यावर या औषधाची माहिती मला देखील व्हावी, म्हणून मी बाईंना या औषधाविषयी विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की अरे अमोल, मी आजारी आहे म्हणून ते औषध खरेदी करते. पण मला त्यांच्यावर विश्वास बसला नाही, कारण त्या पाव दररोज दुपारी घरात घेऊन जायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी विकायला काढायच्या. म्हणून मला त्यांच्यावर शंका आली होती. काहीतरी फॉर्म्युला बाई माझ्यापासून लपवतात की काय असं मला वाटू लागलं होतं. म्हणून मी एके दिवशी निश्चय केला की बाईचा हा फॉर्म्युला एकदा तरी चोरून बघायचा. रविवारच्या दिवशी दुकानात खूप गिराईक होतं. मग बाईंनी दुपारी पाव घरामध्ये नेले. मी थोड्या वेळ गिरायकांना थांबायचे सांगितले आणि हळूच बाईच्या पाठीमागे लपत हळूवार पावलाने गेलो. मग पाववाल्या बाईंनी पावाचा मोठा ट्रे त्यांच्या रूममध्ये नेला. मी एकटक लपून सर्व काही पाहत होतो. हळूच बाईंनी त्यांच्या पर्समधून ते ऑनलाईन आणलेलं औषध काढलं. ते औषध व आतील दोन गोळ्या खाल्ल्या आणि परत पर्समधून अजून एक बाटली काढली आणि ती बाटली हातावर ओतली आणि त्यांनी त्या बाटलीतलं पारदर्शक औषध त्यांच्या अंगावर हातपायावर लावले. मी सर्व काही एकटक पाहत होतो. त्यानंतर त्या बाईंनी अचानकच कमालच केली. मला तर धक्काच बसला. त्यांनी एका झटक्यातच त्यांचा गाऊन काढला. गाऊन काढल्यानंतर त्यांच्या अंगावर तर काहीच शिल्लक नव्हतं. त्यांचं ते आगडबंब शरीर पाहून तर माझे डोळे दिपून गेले. मग त्यांनी त्या बाटलीतलं थोडं औषध हातावर घेतलं आणि त्यांच्या सर्व अंगावर चोळून काढलं.
या सर्वांमध्ये जवळजवळ अर्धा तास होऊन गेला होता. त्यानंतर बाईंना अचानक खूप घाम येऊ लागला. बहुतेक त्या औषधामुळे घाम येत असावा. जसं काय कोणीतरी त्यांच्या अंगावर पाणी ओतत आहे एवढा घाम त्यांना येत होता. मग त्या बाई ट्रेमधील एक एक पाव उचलायच्या आणि त्यांच्या पूर्ण अंगाला घासून घ्यायच्या. बाई तर त्यांच्या त्या जागेवर सुद्धा पाव घासत होत्या. मला तर ते पाहू देखील वाटत नव्हते. मग बाईने ट्रेमधील सर्व पाव त्यांच्या अंगावर घासून काढले होते. संपूर्ण त्यांच्या रूममध्ये खूपच चविष्ट आणि सुगंधित वास सुटला होता. त्या वासामुळे मला सुद्धा वाटत होते की पळत जाऊन ते पाव खावावेत. म्हणजे बाई पाव विकण्यासाठी काही औषधांचा त्यांच्या शरीरावर प्रयोग करून पावावर प्रक्रिया करायची आणि ते पाव लोकांना विकायच्या. म्हणूनच तर त्यांचे छोटे दुकान असून देखील खूप पाव विकत होते. मी तर लपून पाहत होतो, तरी देखील मला पाव खाण्याची इच्छा होत होती, कारण तो सुगंध माझ्या खूप जवळ होता. आता मला बाईचा पाव तयार करून विकण्याचा हा विचित्र फॉर्म्युला समजला होता. मी तर त्या पाववाल्या बाईला खूप चांगली बाई समजत होतो, पण त्या तर ग्राहकांची आणि लोकांची फसवेगिरी करून पैसे कमवत होत्या. आता मला त्यांच्याविषयी काहीच आदर राहिला नव्हता. त्यांच्या अशा फसवणुकीमुळे माझ्या नजरेतून त्या बाई एकदम उतरल्या होत्या. बाई एवढं सगळं करताना त्यांचा मी मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवला होता. मी त्यांना या वाईट कृत्याविषयी माफ करणार नव्हतो. मला त्यांचा खूप राग आला होता. म्हणून मी तेथून धावतच पोलीस स्टेशनला गेलो आणि तेथे बाईंचं कृत्य पोलिसांना सांगितलं आणि पुरावा म्हणून पोलिसांना बाईंचा व्हिडिओ देखील दाखवला. पोलिसांना देखील खूप वाईट वाटलं. त्या व्हिडिओमध्ये बाई खूपच विचित्र दिसत होती आणि अशा पद्धतीने अंगाला पाव घासत होती की हे पोलिसांनी पाहून लगेच त्यांना ताब्यात घेतलं. त्या पाववाल्या बाईला समजलं की त्यांच्याविषयी तक्रार मीच केली आहे. तेव्हा त्या माझ्याकडे खूपच रागाने बघत होत्या. आता मला समजलं होतं की पाववाली बाई केवळ माझ्याबरोबर प्रेमाचे नाटक करत होती. मी त्यांचं पितळ उघडं करू नये, त्यांच्या प्रेमात गुरफटून जावं, मी त्यांच्या ताब्यात राहावं म्हणून तर ती बाई मला त्यांच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढत होती. शहरातील सर्व पेपरमध्ये आणि न्यूज चॅनलवर गेल्या आठ दिवस झाले हीच बातमी दाखवत होते. त्यामुळे बाईच्या ग्राहकांनी व शहरातील लोकांनी बाईचं ते दुकान आणि भट्टी सगळे तोडून फोडून टाकले होते. मी तर तेथून केव्हाच फरार झालो होतो. पण मला याचं समाधान होतं की मी लोकांची फसवणूक होऊ दिली नाही. मी त्या बाईंना लोकांच्या आरोग्याबरोबर खेळू दिले नाही. मी बाईचा साथ दिला असता तर मलाही त्यांच्या पापात भागीदार व्हावे लागले असते. पण मी तसं न करता बाईंचं कृत्य जगासमोर आणलं होतं. काही महिन्यांनी पोलिसांनी मला खूप मोठे बक्षीस दिलं. त्या पैशातून मी एक मोठी पावाची भट्टी सुरू केली आणि इमानदारीने तेथे ब्रेड पाव तयार करून लोकांना विकू लागलो. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.